पालिका हद्दी सुरू असलेले रस्ते बांधकाम धीम्या गतीने तसेच कमी लेबर घेऊन दे काम सुरू असल्याचं चित्र सध्या आहे ते लोकमान्य टिळक मार्ग येथे एमचा वापर न करता हँड मिक्सर करून रस्त्याचे काम सुरू असलेल्या बांधकामाची बातमी काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र न्यूज पॉइंटने दाखवली होती यावर पनवेल महानगरपालिकेच्या शेकापच्या माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी पाहणी केली होती त्यानंतर चौदा जून रोजी पुन्हा एकदा पनवेल पालिकेचे इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर इंजिनिअर ठेकेदार यांसह पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी पाहणी करून खडे बोल सवाल केले त्यावर इंजिनिअर कॉन्ट्रॅक्टर इंजिनिअर ठेकेदार यांनी उडवाउडवीची उत्तर उत्तरं देऊन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आधी सदर रस्त्याचं काम पूर्ण होईल असं आश्वासन दिलंय नागरिकांचे समस्याचे फोन यायला लागले होते कारण पाऊस पडून मला असं वाटतं दोन तीन दिवस पण नाही झालेला आहे म्हणजे एवढा थोडा पाऊस कमी पाऊस पडून सुद्धा जर गटाऱ्यांची किंवा नवीन रस्त्यांची ही हालत होत असेल तर नंतरचं काय कारण आपण आत्ताच मध्येच आपण तुमच्या न्यूज आपण एक बातमी दिली होती की ती रस्त्याची क्वालिटी नीट नाही आणि आपण ती चेक केली होती येऊन तिथे की काय सळ्यांची डिस्टन्स काय ब्रॉडनेस काय वगैरे पण त्याच्यानंतर थे देखील त्यांनी ती थे सगळं छुपाछुपाई करून त्यांनी ते रस्ते ते त्यांनी बनवून टाकले त्याच्यानंतर तो भाग झाला त्याच्यानंतर आपण पुढे आलो पुढे बघितलं तर जो आपला परई पर पराई जो पहिलेचा जो गटार आहे त्याला सोडून आपण नवीन गटर बांधतोय पण पहिल्याच्या गटरमध्ये इतकी घाण टाकलेली पण जोपर्यंत तो नवीन गटर होत नाही तोपर्यंत हा गटर त्यांनी साफ ठेवायला पाहिजे त्यामुळे ते झालं नाही आणि म्हणून लोकांच्या समस्या आल्यानंतर आपल्याला खरं खोटं नीट कळायला पाहिजे म्हणून ऋषिकेश जे इंजिनियर जुनी ज्युनियर इंजिनियर जे आहेत आपल्या पालिकेचे त्यांना बोलवलं प्रॉपर प्लॅन आपण बघितला ड्रॉईंग आपण बघितली की त्याच्यामध्ये गटराची काय स्थिती असायला पाहिजे आणि तिथे आपलं किती लक्ष आहे तर मला वाटतं जो कॉन्ट्रॅक्टर होते त्याचं तथम झालेलं आहे कारण आपण खरं आपले व्हिडिओज आपण ऑलरेडी पहिले पण काढले गेले होती की स्टीलची थोडी ब्रॉडनेस कमी होती क्वालिटी बरोबर नव्हतं हँड मिक्स करून तुम्ही काय ते करून दाखवलं होतं आणि त्याच्यानंतर तो रस्ता नी नी। ते, था था सा, सा जे, जे, आता नीट दाखवला आहे त्यांनी म्हणजे तर मी त्यांना त्या त्याच्यासाठीच आपण बोलवलं गेलं होतं त्यांना की तुमचं ड्रॉईंग दाखवा तर थोडंसं मला असं वाटतं पी एम सीचे जे ऋषिकेश जे इंजिनियर होते त्यांनी आता सांगितलं की ना आम्ही ह्याची दखल घेऊ आम्ही प्रॉपर लक्ष देऊ आणि सप्टेंबरपर्यंत हा रस्ता पूर्ण होईल ह्याची शाश्वती त्यांनी दिलेली आहे लट्स सी आपण काय होतं मला असं वाटतं की त्याच्या आधी जर खूप पाऊस पडला तर लोकांना त्रास झाला पाहिजे नाही कारण आपल्याला आत्ताच एक दोन पाऊस पडल्यानंतर मला मला फोन येत आहे ते आणि खरं तर इथे थोडेसे जुनी घरं आहेत आणि घरात जायचं पाणी शक्यता आहे त्यांच्या त्यामुळे ते आपण त्यांच्यापासून त्यांना सुरक्षित ठेवलं पाहिजे पाणी साचल्यामुळे मच्छर होतील डेंग्यूची साथ जी पसरते पावसाळ्यामध्ये ती होईल आणि लोकांना नागरिकांना त्रास होईल त्याच्यापासून आपण सुरक्षित ठेवण्यासाठी हा आपण प्रयत्न करतो आहेत आता त्यांनी जे म्हटल्याप्रमाणे आपण बघूया सप्टेंबरपर्यंत झालं ठीक आहे पण माझं म्हणणं आहे खूप चांगले क तुम्ही जे प्लॅन चांगले बनवले सगळं छान बनवलेलं आहेत पण क्वालिटीवर जरी लक्ष द्यायला पाहिजे ही पी एम सीची जिम्मेदारी आहे आणि मला वाटतं जे इंजिनियर ज्युनियर इंजिनियर जे वॉच करायला ठेवले किंवा इथे जे लक्ष द्यायला ठेवले त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे की हे प्रॉपर मटेरियल वापरत आहेत का प्रॉपर त्यांचं सगळं होतं आहे का हे बघणं गरजेचं आहे कारण हे रस्ता काय दोघा तिघांसाठी नाही तर पूर्ण इथे राहणारी जी ते हजारो लोक इथे जनता जी राहते त्यांच्यासाठी आहे कारण इथे जर पट ह्या ह्या दरम्यान जर दोन तीन महिन्याचा हा रस्ता झाला नाही आणि जर दुर्दैवाने काय रीतनं घटना घडली तर लोकांना त्रास होऊ नये व्हावा लवकर लवकर अशी अपेक्षा बाळगतो आणि त्याचा प्रयत्न करतो परंतु पावसाळ्याआधी रस्ते नाले बनवणे डागडुजी करणे हे काम पूर्ण होणे गरजेचे असताना देखील पनवेल महानगरपालिकेचा उघड उघड भोंगळ कारभार आज पाहायला मिळालाय अजून चार महिने सदर कामासाठी सामान्य नागरिकांना वाट पाहावी लागणार आहे तर पावसाळ्यात साचणाऱ्या पाण्याला आणि पसरणाऱ्या रोगराईला सामोरे जावं लागणार आहे सदरचा रस्त्याचा पिकुसिया पूर्णपणे कम्प्लीट झालेला आहे फक्त गटर वगैरे थोडं बाकी आहे आणि आता पावसाळा दिवस असल्यामुळे सध्या गटर आपल्याला हात लावता येणार नाही कारण परत समजा डेवलीज वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या पडला आहे तर पुढे क्लिनिंग तर चालू आता आपण जे जे एक्सेस जॉईंट होतील ते करून घेतलेले आहेत जे जुने गटर तसेच ठेवले ते सध्या डिस्टर्ब केले नाहीत आणि जसं लवकरात लवकर आम्ही ते करून घेऊ आणि इंजिनियर जे आहेत किंवा ठेकेदार आहेत ते उडवा उडवीची उत्तरं घेत आहेत काय असतात तसं काय ठेवून आमच्या याच्याने आम्ही करत आहोत सगळं जे काय जेवढं क्लिअरन्स भेटतोय तेवढं सगळं करत आले इथले नागरिक आहेत ना की अजूनपर्यंत गटारी झालेल्या नाही आहेत रस्ता तुम्ही हळूहळू पूर्ण करताय या कामाला एवढी धीमे गती काय आहे मॅडम सगळं आपण पूर्ण रोड खोदला नव्हता कारण एक रस्ता व्हायला एकवीस दिवस कंप्लीट लागतात त्याच्यामुळे सगळा रस्ता बंद केला तर आत्ता पण तुम्ही बघू शकता गाड्या पार्क झाल्यात सगळीकडे त्या गाड्या काढतानाच नक्की हो नऊ येतो काम करताना त्यामुळं आधीला बॅनर लावतो बॅनर फाडून टाकतात बॅनर बाजूला करतात नागरिकीतले आज कॉन्क्रीट केला उद्या बाईक चालतात त्याच्यावरनं असं नाही ना चालत मॅडम सात दिवस कमीत कमी रस्ता बंद ठेवायला लागतो त्याच्यामुळं आम्ही पाठपाठ काम करत चाललो आहे पाठपाठमध्ये पण आता कधीपर्यंत पूर्ण आमची वर्क ऑर्डर आहे मॅडम सप्टेंबरपर्यंत हे जर पनवेल पालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त मंगेश चितळे यांनी लक्ष घातले तर सामान्य नागरिकांना या पावसाळ्यात होणाऱ्या त्रासापासून वंचित राहता येईल आता आयुक्त काय निर्णय घेतील याकडे पाहणे गरजेचे राहील व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉईंट करून